आजच्या या धावपळीच्या युगात जर बघितलं तर आमदनी अठन्नी खर्चा रुपया, म्हणजेच उत्पन्न कमी खर्च जास्त अशी परिस्थिती झालेली आहे. आणि बहुतेक लोक फक्त पैसे मिळावा पोल्ट्रीमधून खूप या अपेक्षेने कुक्कुटपालनामध्ये येतात. पण कधी कधी निराशाही होते. पण गेली दोन महिन्यापासून पोल्ट्रीचं मार्केट टाईट असल्यामुळं चांगल्या पद्धतीनं आज कावेरी गावरान कुक्कुटपालनामध्ये पैसे मिळत आहे. पण सालं एक गोष्ट लोकांच्या लक्षात येत नाहीये क पक्षी विकायला नुसती घाई करता, म्हणजे कशी, पक्ष्याचं वजन एक किलो यायचं उशीर का विकायचा विकायचा. अरे दादांनो, मला तुम्हाला सांगायचंय की याच्यात तुमचा किती लॉस होतोय लक्षात घ्या. एक साडेबाराशे ग्रॅम पक्षी म्हणजे एक किलो दोनशे पन्नास ग्रॅम वजन येण्यासाठी एका पक्ष्याला खाद्य लागते तीन किलो दोनशे ग्रॅम, म्हणजे सव्वा तीन किलो. मग साधारणतः आपण एक किलोचा पक्षी व्हायला दोन किलो सहाशे ग्रॅम खाद्य खर्च करतो किंवा सातशे ग्रॅम जास्तीत जास्त, प्रॉपर फीडवरती बोलतोय मी, मध्ये गावरान फीड असेल किंवा मग बॉयलर फीड असेल. तर बॉयलर फीड जर असेल तर बॉयलर फीड कमी लागतं, साधारणतः अडीच किलो दोन चारशेमध्येच एक किलोची साईज येऊन जाते. पण साधारणतः तीन किलो किंवा तीन किलो शंभर ग्रॅममध्ये चौदाशे पंधराशेपर्यंत साईज जाते. आपल्याला सव्वा तीन किलो फीड द्यायचं आहे, पण आपण अडीच पावणे तीन किलो फीड झालं का लगेच पक्षी एक किलोच्या रेंजमध्ये आला का कोंबडे उचलून बघतो तो, हा बाराशे ग्रॅम आहे, हा तेराशे आहे. पण त्याच्यामध्ये मादी ही सातशे आठशे ग्रॅमची सुद्धा असते, नऊशे ग्रॅमची सुद्धा असते आणि याचे ॲव्हरेज एक किलो किंवा एक किलोच्या आत येऊन जातो. पण ज्या वेळेस आपण एक किलो ॲव्हरेजला पक्षी विकतो तर एक किलो ॲव्हरेज पक्षासाठी आपलं खाद्य दोन किलो सहाशे ग्रॅम गेलेलं आहे, म्हणजेच आपला खर्च होतो त्यावेळेस दोन पॉईंट सहा गुणिले बत्तीस रुपये आज फीड चालू आहे किंवा तेहतीस रुपये पडत असेल तर त्र्याऐंशी दोन रुपये अजून धरले आपण, म्हणजे पंच्याऐंशी रुपये आपलं खाद्य गेलेलं असतं. आणि पंच्याऐंशी अधिक वीस रुपयाचा पक्षी एकशे पाच रुपये, पाच रुपये मेंटेनन्स, एकशे दहा रुपयेचा आपला खर्च आलेला असतो. आणि एकशे दहा रुपयामध्ये आजच्या मार्केट दरानुसार एकशे सत्तर असेल, एकशे ऐंशी असेल, हां एकशे पंच्याहत्तर जर आपण धरला तर वजा एकशे दहा रुपये आपला खर्च गेला, म्हणजे पासष्ट रुपये मिळतात. याच्यामध्ये आपला तीस पस्तीस रुपये चाळीस रुपयाचा लॉस होतो. तो कसा होतो मी तुम्हाला सांगतो. जर प्रॉपर फीड तुम्ही बत्तीसशे पन्नास ग्रॅम म्हणजे सव्वा तीन किलो फीड जर दिलं आणि प्रॉपर जर गावरानचं फीड दिलं तर याच्यामध्ये पक्ष्याचं वजन कमीत कमी सव्वा किलो हे हंड्रेड पर्सेंट यायलाच पाहिजे आणि हा हा स्टँडर्ड आहे, लक्षात घ्या. मग होतं काय, तुम्ही दोन किलो पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत जाता, बरोबर, एकशे दहा रुपये तुमचा खर्च आलेला आहे. पण यापुढे तुम्ही जर अजून वीस रुपयाचा अधिकचं फीड दिलं तर तुमचा खर्च किती वाढेल तुम्हाला सांगतो. तीन पॉईंट तीन म्हणजे वीस रुपये जर अजून खर्च केला फीडसाठी, वीस भागिले तीन म्हणजे साधारणतः एक सहाशे ग्रॅम फीड जर दिलं तर सहाशे ग्रॅममध्ये तुम्हाला वजन प्लस मिळेल साधारणतः अडीचशे ग्रॅमचं. म्हणजेच डेफिनेटली तुमचा खर्च वीस रुपये होतो आणि अडीचशे ग्रॅमचं फीड म्हणजे सहाशे ग्रॅमसाठी तुमचे खर्च किती होणार साधारणतः वीस रुपये, बरोबर आहे की नाही. आज तेहतीस रुपये जरी फीड धरलं तरी सहाशे ग्रॅमचे तुमचे एकोणावीस रुपये ऐंशी पैसे पैसे म्हणजे वीस रुपये. पण पुढच्या सहाशे ग्रॅम फीडमध्ये तुमचं वजन किती येतं माहिती आहे का दादा तुम्हाला? हम्म? जर दो सव्वीस ग्रॅम जर फीड खाल्लं पक्ष्यानं तर एक ग्रॅम वजन वाढायला पाहिजे. म्हणजे पुढच्या सहाशे ग्रॅममध्ये भागिले अडीचशे ग्रॅम वजन तुमचं येतं शेवटच्या दिवसामध्ये, अडीचशे ग्रॅम. मग आज जर आपण एकशे पंच्याहत्तर रुपये दर पकडला आणि भागिले चार तर एका पावशेराचे पैसे बनतात मित्रांनो त्रेचाळीस ते चौवेचाळीस रुपये. मग वीस रुपयाच्या फीडमध्ये चौवेचाळीस रुपये बनतात, म्हणजेच वीस रुपये वाचवायसाठी तुम्ही चौवेचाळीस रुपये गमावले. आणि अशीच खासियत आहे मित्रांनो, आज जे मोठे मोठे फार फार्मर आहे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, हां आज डोंगरगावचे एक फार्मर आहे, चार हजार कॅपॅसिटी झाली, दोन दोन हजाराचे बॅच करता वन टाइम ब्रूडिंग केलेले आहे. आणि नक्कीच त्यांच्याशी संपर्क करून आपण त्यांचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आणणार आहोत, बरोबर. म्हणजे वीस रुपये वाचवण्यासाठी पुढील दहा दिवस म्हणजे पंचवीस ग्रॅम तीस ग्रॅम हे दररोजचं वजन वाढतं पक्ष्यांचं, आणि हे पंचवीस तीस ग्रॅम वजन म्हणजेच वीस रुपये खर्च वाचवण्यासाठी तुम्ही चौवेचाळीस रुपये गमावताय. पक्षी हा विकताना सव्वा किलो ॲव्हरेज त्याचं आलंच पाहिजे. थोडक्यात तुम्ही वीस रुपये पक्षाला खर्च केलेले आहे, पाच रुपये मेंटेनन्सवरती खर्च केलेले आहे, हां आणि ऐंशी नव्वद रुपये फीडसाठी खर्च केलेले आहे. तर ज्यावेळेस तुम्ही आहे त्या स्टेजमध्ये दहा दिवस वाढवता तर तुम्हाला फक्त फीडचा खर्च येतो, दुसरा कुठलाही खर्च नाही, कारण ऑलरेडी तुमचा खर्च झालेला आहे. म्हणजे ह्या वीस रुपयामध्ये दहा दिवस वीस रुपये खर्च, चौवेचाळीस रुपये ते पन्नास रुपये तुमचा लॉस होतोय.
लक्षात घ्या, म्हणजे बॉयलर कुक्कुटपालनामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये दहा पंधरा सोळा रुपये व्यक्ती कमवतोय एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून, आणि तुम्ही शेवटच्या दहा दिवसाकरता पक्षी विकायला घाई करताय. पक्षी फ्रेश असेल, सर्दी नसेल, काही प्रॉब्लेम नसेल तर दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस जर पक्षी थांबवला तर वजनात येतो आणि दुकानदाराला घ्यायला, ट्रेडरला घ्यायलाही सोपं पडतं, कापायलाही सोपं पडतं. किमान सव्वा किलो ॲव्हरेजचा पक्षी जर कापला तर कमीत कमी तीन पावशेर चिकन मिळतं, पण तुमचा एक किलोचा पक्षी जर कापला तर त्याच्यातून अर्धा किलो निघायलाही मुश्किल होतं. लक्षात घ्या, म्हणजे याच्यामध्ये ट्रेडरचा लो लॉस होतो आणि मग तोही दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये दर कमीच देतो तुम्हाला. तर मित्रांनो, वर्षात चारच बॅच काढा, पण पक्षी सव्वा किलो दीड किलो झाल्याशिवाय विकू नका, कारण जो मेन नफा असतो तो तुमचा मागच गळून जातो. लक्षात घ्या, पक्षाला खर्च तुमचा एकशे दहा झाला असेल, वीस रुपये अजून होऊ द्या, पंचवीस रुपये होऊ द्या, पण तो सव्वाशे एकशे तीस पस्तीस रुपये ज्या दिवशी प्रॉपर फीडचा खर्च असेल, सगळा खर्च असेल, त्या दिवशी तुमचा पक्षी हा तेराशे ग्रॅम, चौदाशे ग्रॅम, पंधराशे ग्रॅम वजनाला असेल. आणि आता वातावरण थंड आहे, सगळ्या गोष्टी आहे, चांगल्या आहे, हं? आणि मुळातच पक्षी विकताना किमान सत्तर पंच्याहत्तर दिवस ते ऐंशी दिवस झाले पाहिजे. आणि जर कॅपॅसिटी तुमची थोडी अजून जास्त असेल, दहा वीस रुपये खर्च करायची, तर नक्कीच पक्षी ऐंशी दिवसापर्यंत ठेवला पाहिजे. काय होतं, नुसती घाई गडबड करू नका. वर्षात चारच बॅच काढा, दहा पंधरा शेड खाली ठेवा, पंच्याहत्तर ऐंशी दिवस तिथं द्यावा आणि रेग्युलर चार बॅचेस काढा किंवा सायकल पद्धतीने जावा, पण पक्षी विकताना घाई करू नका. आणि वातावरणातील बदल लक्षात ठेवा. पक्षी आता वातावरण थंड आहे, पाणी कमी पितोय, फीड जास्त खातोय. जेवढं पक्ष्यानं फीड जास्त उचललं तेवढं वजन शंभर टक्के वाढतं. म्हणून फीड घालण्याची काटकसर करू नका. नाही तर मग बरेच फार्मर आम्ही बघितले लिफ्टिंगच्या याच्यामध्ये की जे गहू देईल, तांदूळ देईल, मका देईल, बाहेर सोडेल, फ्री रेंज करील, काय नाही, कवडीचं वजन त्यांचे तीन तीन चार चार महिन्याचे पक्षी होतात आणि आठशे ग्रॅम सातशे ग्रॅम पक्ष्याचं वजन असतं. काय उपयोग या धंद्याला? तर प्रॉपर नियोजन करा, प्रॉपर खर्च करा आणि पक्षाला किमान एकशे तीस ते पस्तीस रुपये, चाळीस रुपये हा खर्चच केला पाहिजे. किमान मार्केट किती लूज असेल, जर तेराशे चौदाशे ग्रॅमची साईज आली, तुमचा सव्वाशे रुपये किलोनच पक्षी गेला तरी तो दीडशे एकशे साठ सत्तर रुपये देऊन जातो वजनात मित्रांनो. म्हणजे पंचवीस तीस चाळीस रुपये वरती येतात. पण एवढं एवढं छोटं करायचं, शे दोनशे पाळायची आणि खूप मोठी अपेक्षा करायची, आणि अपेक्षापोटी कधी कधी अपेक्षा भंगही होतो. तर किमान पक्षी विकण्यासाठी सत्तर ऐंशी दिवस नव्वद दिवस ठेवत चला. प्रॉपर फीडचं नियोजन करा, खर्चाचं नियोजन करा आणि योग्य वेटमध्ये पक्षी द्या, वजनाचेच पैसे तुम्हाला मिळतील. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.